धाराशिव जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. बंजारा समाजाची ओळख असलेल्या आलियाबाद ग्रामपंचायतीला दिल्लीतील प्रजासत्ताक दिन सोहळ्यासाठी केंद्र सरकारकडून विशेष निमंत्रण मिळाले आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी व गरिबांच्या उन्नतीसाठी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेऊन हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. या ग्रामपंचायतीने यापूर्वी राष्ट्रपतींच्या हस्ते पर्यावरण विकासरत्न पुरस्कार पटकावला होता. याशिवाय जिल्हा व राज्य स्तरावरही अनेक पुरस्कार मिळाले आहेत. मात्र प्रजासत्ताक दिनासाठी आलेल्या निमंत्रणामुळे गावाच्या गौरवात मोठी भर पडली आहे. ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सूर्यकांत चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय या ऐतिहासिक सोहळ्यासाठी दिल्लीला रवाना होणार आहेत. आलियाबाद ग्रामपंचायतीचा हा मान धाराशिव जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण ठरत आहे.
व्यावसायिक बहुमान झालेल्या प्रजासत्ताक दिनी विशेष निमंत्रण मिळाले, काय भावना आहेत, कशामुळे मिळाले, काय सांगा?
खरं तर दिल्ली येथे येणाऱ्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त आलियाबाद गावची आणि सरपंचाची विशेष निमंत्रित म्हणून तिथं निवड झालेली आहे. त्यामुळं एक अभिमानास्पद गोष्ट आहे ही. खरं तर आम्ही या गावामध्ये या अगोदरसुद्धा आम्ही वेगवेगळे पुरस्कार आम्ही प्राप्त केलेला आहे आणि या गावचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्यातूनच मध्ये आम्हाला राष्ट्रपतीच्या हस्ते पर्यावरण विकास रत्नसुद्धा मिळालं आहे आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून आज दिल्लीच्या ठिकाणी एक आलियाबादच्या सरपंच आणि ग्रामपंचायतला तिथं विशेष निमंत्रण आलं आहे. ही एक वाखण्याजोगी आणि एक चांगली गोष्ट, अभिमानास्पद गोष्ट आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही याच्यातसुद्धा जास्त आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
ताई, मोदी प्रजासत्ताक दिनाचं ग्रामपंचायतला निमंत्रण मिळाले, तुम्ही केलेल्या कामाची पावती, काय सांगाल?
गावचे माजी सरपंच कैलासवासी मोतीराम बाबा चव्हाण हे 50 वर्ष या गावचे सरपंच होते आणि त्यांनी गावामध्ये ग्राम स्वच्छता किंवा गावाला आदर्श बनवण्यासाठी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ना आम्ही त्याच्यामध्ये कंटिन्युटी आणली, ती अजूनही चालू आहे. आणि याची पोचपावती म्हणून भारताच्या दिल्ली यासारख्या राजधानीमध्ये जो सर्वात मोठा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम होतो त्यामध्ये आम्हाला निमंत्रण मिळालंय. ही खूपच गहिवरून येण्याची आम्हाला अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण जेव्हा तुम्ही काही काम करता आणि तुमचा त्यानिमित्ताने सत्कार होतो तेव्हा उत्साह निर्माण होतो, माणसाला समाधान वाटतंय. तर त्या प्रकारचं एक खूप चांगलं समाधान मनामध्ये निर्माण झालंय.